राम राम मित्रांनो, राम आदित्य या आपल्या आवडीच्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये मी आपल्या सगळ्या मित्रपरिवाराचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आपला राम आदित्य मराठी ब्लॉग चॅनल यानंतरही मी एक मराठी भक्ती सॉन्ग चॅनल चालू केला होता. अभंग आणि गवळणी त्या चॅनलला आपण टाकायचो. आता त्यासुद्धा बऱ्याच मित्रांनी मला विनंती केली होती का तुमचा आवाज चांगला आहे, तुम्ही एखादा मराठी गवळणी किंवा अभंगाचा चॅनल चालू करा. केला होता मित्रांनो मी तो पण, आणि आपण सगळ्यांनी सपोर्ट पण केला होता चांगला, पण काही कारणास्तव मला तो नाही चालवता आला. पण पाहू, आपण पुन्हा पण म्हणजे तसा चॅनल करण्याचा प्रयत्न करू. पण त्यानंतर आहे ना मित्रांनो, आता आपला एक नवीन चॅनल आहे, मी तो चालू केला आहे, स्वामी माझा हा चॅनल आहे. आता त्याच्यावर स्वामी समर्थांचा विचार आणि एकदम असं चांगलं चांगलं विचार मी त्या चॅनलवर टाकणार आहे. तसं दोन व्हिडिओ आपण त्याच्यावर टाकलं ती. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण राम आदित्य मराठी ब्लॉग या चॅनलला सपोर्ट केला, मराठी भक्ती सॉन्ग या चॅनलला पण सपोर्ट केला, पण आपला राम आदित्य मराठी ब्लॉग चॅनल हा तर कंटिन्यू आहेच, पण तो मराठी भक्ती सॉन्ग आहे ना, तो थोडा काय कारणास्तव आता थोडा आपण बाजूला ठेवला आहे. आणि आता आपण जो स्वामी माझा हा चॅनल काढला आहे, त्या चॅनलला आपण सगळ्यांनी भरभरून साथ द्या मित्रांनो. तिथे आपलाच आवाज आहे, पुन्हा एकदा महा आवाज तुम्हाला त्या चॅनलवर ऐकायला भेटणार आहे. फक्त एक चांगलं विचार, आणि ते विचार पण चांगले आहे ती आपल्याला जीवनात काहीतरी शिकून जातं ती स्वामींचा विचार, काहीतरी जीवनात आपल्याला प्रेरणा देऊन जातं ती. आणि मित्रांनो, त्याच्यावर आपण दोन्ही व्हिडिओ टाकलं तर त्या चॅनलला पण आपण भरपूर सपोर्ट करा मित्रांनो. आणि त्या चॅनलची लिंक मी आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. आपण सगळ्यांनी सपोर्ट केला ना मित्रांनो, तर एकच दिवसात त्या चॅनलला पण भरपूर प्रतिसाद भेटेल. आणि आपलं सगळं मित्र एक माझ्यासारख्या एक अशिक्षित आणि यूट्यूबरला साथ देतात आणि एक सपोर्ट करतात आपल्या मराठी माणसाला, याचा मला तर नेहमी अभिमान आहेच मित्रांनो. ज्याप्रमाणे राम आदित्य मराठी ब्लॉग चॅनलला, या दोन्ही चॅनलला आपण सपोर्ट केला होता आणि राम आदित्य मराठी ब्लॉग चॅनल आजही आपल्यासमोर आहे. फक्त MG भक्ती सॉन्ग गेला आहे आपल्याकडून, पण तो पण आपण पुन्हा बनवण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत नेहमीच प्रेरणादायी विचार पोच करण्याचं काम करणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, एक नवीन आवाज, एक नवीन चॅनल आपला स्वामी माझा हा आपण ओपन केला आहे. आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मी देतोय. प्रत्येकांना सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, प्रत्येकांना लाईक करा. आणि तो पण चॅनल असाच राम आदित्य मराठी ब्लॉगसारखा आपल्या आशीर्वादानं पुढे जाईल, स्वामींच्या आशीर्वादानं पुढे जाईल, ही एक अपेक्षा बाळगतो मित्रांनो. तर चला, तर आपल्या व्हिडिओला पुन्हा उशीर होतोय, आपल्याला नवीन ब्लॉगचे व्हिडिओ बनवायचे, पण तोपर्यंत आपण स्वामी माझा या चॅनलवर जाऊन नक्कीच प्रत्येकजण सपोर्ट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. मग या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहे, कारण आता आपली व्हिडिओच्या शूटिंगसाठी बाहेर जायचे दुसऱ्या ब्लॉगच्या व्हिडिओसाठी. तर आपल्या मित्रांच्या कानावर घालावा म्हणून आज मी ह्या व्हिडिओमध्ये आलो आहे. तर पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.